दादा, जसं तुम्ही म्हणताय की उद्या जाऊन महायुतीचं सरकार येईल, पण लोकसभेमध्ये ज्या जागा तुम्हाला मिळणार होत्या त्या आज तुम्हाला कुठे मिळाल्या? 9 जागा तुम्हाला मिळणार असं सांगण्यात येतो, आज 4-5 वर तुम्ही थांबायला लागतंय. मग विधानसभेमध्ये आपल्या पक्षाची म्हणजे तुमच्या पक्षाची काय परिस्थिती राहणार आहे? आणि तुम्ही लोकांना सहजपणे धमकी देता की सत्ता आल्यानंतर आम्ही नंतर बघू. दादा, 2024 ला महाविकास आघाडीची पण सत्ता येणार आहे ना. महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर या कार्यकर्त्यांना जे आज विचाराला पक्के आहेत, साहेबांबरोबर ताईंबरोबर राहिले, त्यांना तर आम्ही ताकद देणार. का शेवटी गेल्या काळामध्ये तुम्ही पुण्याचं प्रतिनिधित्व तिथं करत होता म्हणून अनेक लोक इथं दुर्लक्ष करत होते. साहेब लक्ष घालत नव्हते, ताई लक्ष घालत नव्हत्या. ताई फक्त खासदारकी पुरतं तिथं बघायच्या, लोकांचे प्रश्न तिथं सोडवता यावे यासाठी त्या पुढाकार घ्यायच्या. पण राजकीय कुठलाही मुद्दा असेल तर ते तुमच्याकडे बघायचे. मी तर जिल्ह्यामध्ये कधी फिरत नव्हतो, फिरलो तरी तुमच्या परवानगीने तिथं फिरायचो. पण मग आता साहेबांचा विचार आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या मतदारसंघामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये उद्या जिवंत ठेवायचा असेल तर आम्ही सुद्धा तिथं प्रयत्न करणारे, कष्ट घेणार. मी काय मोठा नेता नाही, मी कार्यकर्ता आहे. पण शेवटी उद्या जाऊन महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही तर प्रयत्न करणार आहोत.